सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी!
जय भवानी! लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे! लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे! जरांगे जरांगे पाटील साहेब, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा!
कर्जत तालुका सकल मराठा समाज एकीचा
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे! लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे!
तुमचं आमचं नातं काय?
गेली 40 वर्ष मराठा समाज आपल्या न्याय्य हक्कासाठी भांडतोय. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून चालू झालेली ही लढाई, विनायकराव मेटे असतील किंवा मधला कोपर्डीचा हत्याकांड झाल्यानंतर ही लढाईला अजून जोर आला होता. आणि त्यानंतर गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये आपल्या मराठा बांधवांवरती लाठीमार केल्यानंतर ही लढाई खूप जोरात सुरू झाली. जरांगे पाटलांसारखं एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व, म्हणजे अगदी 8वी शिकलेलं, 10वी शिकलेलं व्यक्तिमत्व असेल किंवा अतिशय गरीब घरातला एक सर्वसामान्य माणूस, यांचं नेतृत्व आज महाराष्ट्रातल्या 6 कोटी लोकांनी मान्य केलं. आणि त्यांनी ज्या ज्या वेळेस आपल्याला आंदोलनाची हाक दिली त्या त्यावेळेस आपण या आंदोलनामध्ये सहभागी झालो. 58 मोर्चे मराठ्यांनी शांततेच्या मार्गाने काढले. आणि असं असतानाही काही लोक तुम्ही मुंबईमध्ये येऊन मुंबईचा नाश कराल किंवा मुंबई खाण कराल अशा प्रकारचा आपल्याला चिथावणीखोर हे देत होते. आणि मग त्याच्यावरती आपल्या विरोधामध्ये बोलण्यासाठी त्यांनी काही कुत्रे पाळले होते. त्याच्यामध्ये हाके असेल, पडाळकर असेल किंवा तो चकनाडोळाचा सदावर्ते असेल. आणि दुर्दैवाने मराठा समाजाचे नेते याच्यामध्ये खूप पुढे होते. तो नितेश राणे ज्या प्रकारे मूर्खासारखे वक्तव्य करत होता, ती वक्तव्य पाहून मराठी माणसाला अजून त्या ठिकाणी चीड आली आणि मग अजून अजून मराठा पेटला आणि जरांगेंच्या सोबत जरांगेंच्या याच्यामध्ये सहभागी झाला. पहिल्या दिवशी राज्य शासनाने जी चुकी केली की त्या परिसरातील सर्व खाऊ गल्ल्या असतील किंवा पाण्याची दुकानं बंद करून मराठा आंदोलकांना अन्न पाण्यावाचून उपाशी मारण्याचा प्रयत्न केला. अब्दालींनी ज्या प्रकारे त्या युद्धाच्या काळामध्ये, पानिपतच्या काळामध्ये मराठ्यांची रसद तोडली होती, त्याच प्रकारचा प्रयत्न कुठेतरी या ठिकाणी शासनाकडून केला गेला. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे लालबागचं जे गणपती मंडळ असेल हे मराठा समाजाने स्थापन केलेलं मंडळ आहे आणि आता ते अडाणीच्या ताब्यात असताना तिथल्या मराठा लोकांनी मोर्चासाठी किंवा आंदोलनासाठी आलेल्या लोकांचं अन्नछत्र त्या दिवशी बंद केलं, ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट होती आणि याचं खूप वाईट वाटलं. आणि ते तसा प्रकार घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील आया भगिनींनी भाकरी भाजी आपल्या बांधवांसाठी पुरवण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या दिवसापासून टेम्पोचे टेम्पो भरून भाकरी किंवा भाजी असेल ती मुंबईपर्यंत पोहोच झाली. इतकी भाजी पोहोच झाली की लालबागच्या दर्शनाला येणाऱ्या सगळ्या भक्तांना किंवा मुंबईतल्या सर्व मराठा समाजाला खाऊ घालतील इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रसद माझ्या समाजाच्या भगिनींनी त्या ठिकाणी पुरवलेली आहे. आणि जरांगे पाटील गेले काही दिवस अगदी पाण्या अन्ना वाचून उपोषण करत होते, नंतर त्यांनी पाणी 2 दिवस सोडलं. काल परवाची त्यांची परिस्थिती अतिशय बिकट होती आणि या सगळ्याला यश येऊन महाराष्ट्र सरकारने फडणवीस साहेबांनी जरांगे पाटलांच्या जवळजवळ सर्व अटी मान्य केल्या आणि आपल्या कमिटीने त्या वकील लोकांच्या कमिटीने सगळ्या मसुदा पाहिल्यानंतर त्याला हो केल्यानंतर सर्व समाजाची परवानगी घेऊनच जरांगे पाटलांनी आपलं उपोषण सोडलं. आणि उद्या परवा किंवा काही दिवसातच मराठा समाजाला जो न्याय हक्कासाठी भांडत होतं त्या त्यांच्या मागण्या जरांगे पाटलांच्या मदतीने पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास करतो. जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आणि जरांगे पाटलांनी आपला विजय झाला अशा प्रकारचं आश्वासन त्यांना मिळाल्यानंतर उपोषण थांबवलेलं आहे. आणि इतक्या दिवस मेहनत केल्यानंतर विजयाचा जल्लोष साजरा करायलाच पाहिजे, परंतु कर्जतमध्ये असणाऱ्या सर्वच जाती धर्माच्या लोकांनी, अगदी मुस्लिम समाज असेल किंवा OBC समाज असेल किंवा जैन मारवाडी समाज, ह्या सगळ्या लोकांनी या आंदोलनाला कुठेतरी मदत केलेली आहे. त्याच्यामुळे उद्याचा जो आमचा आपला विजयाचा जल्लोष असणार आहे हा कुणालाही हिणवण्यासाठी नसणार असून तो आपण आपला जल्लोष साजरा करायचा आहे. आणि त्यानुसार आपण असं ठरवलेलं आहे की उद्या सकाळी 11:30 वाजता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे जाणार आहोत. त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या स्मारकापर्यंत त्या ठिकाणी जाणार असून तिथे गेल्यानंतर छत्रपती संभाजीराजांना आपण पुष्पहार अर्पण करून काही नेत्यांची त्या ठिकाणी भाषणं होतील आणि आपला मोर्चा, आपली हे जे आहे मिरवणूक त्या दिवशी त्या ठिकाणी आपण संपवणार आहोत असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा जरांगे पाटलांचं आणि या आंदोलनाला ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केला, मग तो उच्चवर्णीय असेल, तळागाळातील माझा गोरगरीब 100-50 रुपयाची मदत करणारी माझी माता भगिनी असेल, 1-2 भाकरी देणारी माझी माता भगिनी असेल, या सर्वांचं या ठिकाणी आम्ही मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.
गेल्या अनेक वर्षे 40-45 वर्षाचा जो लढाला आम्ही लढत होतो त्या लढ्याला संपूर्णपणे या रायगड जिल्ह्याने अनेक वेळा पाठिंबा दिला. गेल्या अण्णासाहेब पाटील असतील, विनायकराव मेटे असतील, जावळे सर असतील, अनेक लोकांचे बलिदान केले. त्या बलिदानांच्या आत्म्याला आज खऱ्या अर्थाने शांती लागली. तर आमची जी गेल्या अनेक वर्षाची जी मागणी होती, हैदराबाद गॅजेट लागू झाल्याशिवाय मराठ्यांना कुणबी म्हणून होता येणार नाही, ती आजची आमची इच्छा पूर्ण झाली. हैदराबाद गॅजेटच्यासाठी अनेक समित्या नेमल्या. समित्या नेमून त्यांना ज्या 45 लाख ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा फायदा होणार आहे. तर हैदराबाद आहे निजाम काळापासून राज्य आहे, त्या निजाम काळाच्या नोंदी ज्या ब्रिटिश कालीन नोंदी होत्या त्या कुणबी आणि मराठा एक आहे. आणि म्हणून आपण त्यांना गेल्या अनेक वर्ष या लोकांनी सांगितलं का तुम्ही स्वतंत्र आरक्षण घ्या, तुम्हाला मराठा कुणब्यात घेता येणार नाही. पण आपलं म्हणणं होतं की आम्ही स्वतंत्र आरक्षण आम्हाला नको आहे. तर त्याचं कारण असं आहे, स्वतंत्र आरक्षण कधी न टिकणार आहे, ते टिकणारच नाही, ते आम्हाला कशासाठी देता. आणि त्याच्यासाठी अनेक लढे झाले, अनेक हुतात्मे झाले आणि अजून पण आमचे जे लोक आहेत त्याच्यासाठी बलिदान पण गेले. पण आता ज्या बाकीच्या लोकांनी जे केलं आहे तर आता आम्हाला मनोजदादा जरांगेसारखा शेवटचा एक असा महापुरुष म्हणजे मराठ्यांच्या जन्मला का महासागर लोटला. गेल्या अनेक वर्षापासून मुंबईमध्ये कितीतरी लोकांनी सभा घेण्याचा प्रयत्न केला, पैसेवाल्यांना जे जमलं नाही ते एका गरिबाच्या सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मुलाला स्वतःची जमीन विकून केलं, ते त्याचं कर्तव्य आहे. फक्त कुठलंही काम करत असताना माणसाच्या आयुष्यात चिकाटी असावी, ती चिकाटी त्यांनी सोडली नाही आणि त्या चिकाटीचा आपण एक साक्षीदार बनलो, ते आपण एक सगळ्यात भाग्यवान आहोत. आज आता बघितलं तर आपण अनेक समाजाचे ज्या लोकांची जी कुत्री होती ती भुकत होती, पण त्या आदेशाचा आपल्याला एक आचारसंहिता होती, त्या आचारसंहितेचं कुठे पालन करा, का कुणी काय बोलत असेल त्याला प्रत्युत्तर देऊ नका. ते प्रत्युत्तर देऊन शब्दात शब्द वाढतो, भले सदावर्ते असेल तो काय बोलला असेल, हाके काय बोलला असेल, तो काय बोलला असेल, कुणी कोणाला भाडोत्री आणलं, गुंडा आणलं, कुणी कोणाला पाळले, हा विषय आपला नाही. आपल्याला आरक्षण मिळलं हे महत्त्वाचं आहे आणि त्या आरक्षणासाठी जो आपला लढा होता तो आज आपला खऱ्या अर्थाने पुरा झाला आहे. आपला ज्या नोंदी आहेत त्या नोंदींना आपल्या कर्जत तालुक्याला तरी म्हणजे वेगळं काय पुरावे सादर करायला लागणार नाही. कारण आपली जी संघटना आहे ती कुणब्यांची संघटना रजिस्टर 27-28 वर्षाची रजिस्टर आहे आणि अनेक आडनावाची जरी मंडळी आली त्यांना वंशामध्ये जरी काय अडचणी आल्या ते सर्वची जबाबदारी माझ्यासारखा मी गेले 27-28 वर्षे त्याच्यात काम करतो आहे, कुठेही आपल्याला खंड नाही पडणार. आणि रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यात जास्तीत जास्त दाखले कुणबी म्हणून कसे मिळतील त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र आपल्या तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत मी हे काम करीत राहील, एवढंच बोलतो आणि माझे मी मनोगत.
एक मराठा.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394.
9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत, स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.